रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला इंग्रज किती कडू होते जुलमी होते पण आपल्या क्रांतिकारांनी त्यांना कसे पाणी पाहिजे हे तुम्हाला माझ्या मित्रांनी सांगितले आपल्या जारीक आम्ही हेच करतो रानातल्या कामाला पण आम्हालाच देतात आणि सुट्टी असली की घरचे काम रानातले काम स्वतंत्र नावाला काय गोष्ट आहे की नाही आम्हाला मिळालेले स्वतंत्र नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले मानस सरकार आता मोठाले मुलांना पगार सुरू करणार मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल वर गेम करून त्यांच्या डोके हॅन झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय आता तर ते राहत आम्हाला गर्दा पाण्याला पैसे लागते सरकारने एक बारक सारीक बारीक सारीक लडकर यकृ योजना आणली आणि सरसकट कसे झाले जबतीन मनन तुम्हाला आवडला नाही तर नगरला जुतील मनन मतो शाने वा कष्ट कस्त करा कष्टाशिवाय पर्याय नाही या जगात आई बापाच्या प्रेमा काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझे अनमोल विचार सांगतो जय पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना रहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विनाटाका विना टाका व विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात कास बिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सीटीआर कंपनी जवर विमान नगर नगर रोड पुणे संपर्क डबल एट डबल एट वन सेवन थ्री वन डबल जीरो कमोन गाइज हरी आप हर सुनना एक ब्रेक ले लेते हैं हम डेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न रोज का ढक्कन देना तो ये रेड वाला है सही वाला देना तुम्हें ढक्कन पहले तो सही पानी पीना Monnington Oxerich, Proudly Indian.